नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
होणार आहोत. आणि जर आमची जे प्रमुख मागण्या आहे त्याच्यामध्ये आम्हाला मालकी हक्काचे पट्टे, लँड अक्वायर, ज्याच्यावरती आज भटके विमुक्त समाज आणि आदिवासी समाज हे अनेक वर्षापासून तिथे आहे, त्यांना त्यांची जमीन तिकडे नियमित करून त्यांना तिथे मालकी हक्क हा हक्काचे पट्टे तिकडे देण्यात यावे. प्लस यांचे जे जातीचे जे दाखले आहेत यांना हे बनवून द्यावे, कारण की हे जर बनवून दिलं नाही तर जे भटके समाज आहेत यांची येणारी पिढी कधी शिक्षित होऊन संघटित होऊन संघर्ष कधी करू शकणार नाही. म्हणून सरकारला हे आमची आग्रहाची विनंती आहे, कृपया हे मॅटर खूप सिरियसली घ्यावे. आणि जर आपण याचं जी आर काढून याला लवकरात लवकर याच्यावरती काम आपण सुरू नाही केलं तर आपण सर्व म्हणतात की हा समाज धमकी देणार आहे, तर आम्ही तुम्ही आम्ही याला धमकी घ्या की तुम्ही याला वॉर्निंग घ्या, याला लवकरात लवकर जर आपण याचं काम नाही केलं तर येणाऱ्या काळात लवकरात लवकर महाराष्ट्रव्यापी तुम्हाला आंदोलन दिसेल. आणि याचा फटका, हे तर कोणता राजकीय मुद्दा नाही आहे, पण याचा फटका तुम्हाला तुमच्या राजकारणामध्ये पडणार आहे. कारण की हे फक्त आदिवासी समाज किंवा भटकी विमुक्त समाज नाही, याच्या मागे ओबीसी, एस सी, मराठा समाज ही आणि इनफॅक्ट मायनॉरिटी समाज, मुस्लिम समाज सुद्धा या भावासोबत उभा आहे. सर्वांना जय हिंद.
माझं नाव विनोद पवार आहे. मी पारधी समुदायामध्ये आहे, मधून येतो आणि देशाला बहात्तर वर्षे पूर्ण झा पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी पण बी पारधी समाजाला कुठं ना कुठं अन्याय होत आहे आणि आज बी अन्याय चालूच आहे. तो अन्याय दिसत नाही, पण तो अन्याय प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे होत असतो. त्यांच्या नागरिकत्व पुराव्याचं जे आहे निघत नाही, पन्नासचा दाखला मागला मागितला जातो. त्यांच्यावरती जे आपल्या केसेस, खोट्या केसेस गुन्हेही लावले जातात आणि त्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून त्यांच्यावरती हॅरेसमेंट केलं जाते. आणि हेच नाही तर त्यांचे वन हक्क जमिनीचे जे पट्टे आहेत त्यांना मिळालेले नाही आहेत. आज मा आमच्याकडे जे पट्टे आहेत मिळालेले नाही, ते पट्ट्यांना पुरावा मागतात. पुरावा आता आदिवासी असल्यामुळे तो पुरावा कुठून आणणार? जग आपल्या जंगलात फिरणारा आदिवासी समाज हा कुठून पुरावा आणणार? त्यांच्याकडे पुरावे नाहीत. सरकारने आपला जे वन हक्क कायदा आहे त्याच्यामध्ये शिथिलता आणून आणि त्या कायद्याला थोडंसं कंट्रोलमध्ये करून त्यांना वन हक्क जमिनीचे पट्टे देण्यात यावे.
सर्वांना जय भीम. माझं नाव सरोज राजेश बोरकर. भटक्या आदिवासी समाजाच्या जे अ, संयोजन अ, समितीतर्फे अ, संवाद यात्रा काढलेली आहे. अ, ते अठ्ठावीस तारखेपासून फुलेवाड्यातून अ, सुरू झालेली आहे आणि सोळा तारखेला आपली अ, संविधान चौकामध्ये ते आपली रॅली येणार आहे. तर भटक्यांच्या ज्या समस्या आहे की जसं गावठाण जमीन असेल ती त्यांच्या हक्काची मिळावी आणि नागरिकत्व पुरावे, अ, तसेच त्यांचे जातीचे वगैरे प्रमाणपत्रे आहे ते त्यांना हक्काचे मिळावे आणि तसेच माणूस म्हणून त्यांना माणुसकने माणुसकीने जगता यावे, अ, त्यांच्या हक्कासाठी ही संवाद यात्रा काढलेली आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.